काय पोरी हो, हप्ता कधी पडते आपला लाडक्या बहीण योजनेचा? लवकर पडायला पाहिजे माय.
पडवलं हो मावशी, पडल आता लवकरच पडल. पण तेवढ्या दोन हजारात काय होते आपलं? आणखीन पाच एक हजार रुपये महिना पाहिजे होता. म्हणजे कसं आपल्याला वावरात पण जायचं काम नाही पडलं पाहिजे, असं तांबे बी नाही हलवायचं काम पडलं पाहिजे जागेऊन. हो माय, तसं व्हायला पाहिजे. म्हणजे कसं आपण एकाच जागेवर बसून भेटलं पाहिजे मस्त आयतं वायतं आपलं सगळं. कसं तवा शोभील बाबा मुख्यमंत्र्याच्या बहिणी लाडक्या.
हो माय, पाच हजार रुपये जर झाला तर पायच कामच नाही बाई. मग तर आपण बापा बापा बा महिन्याले साड्या मग नव्या नव्या, मग लगे आपले नवरे बिन धाकत राहतील. चला ऐका आमचं, धुवा भांडे काही करा, आम्ही जे म्हणाल ते ऐकायचं. पाच हजार रुपये महिना कमवतो आम्ही, तुम्ही काय कमवता? माय बाई, तुम्ही तर लय स्वप्न पाहा लागले बाई. ते दोन हजार रुपये दिले तेच पहा ना बापा.
मी आता लय स्वप्न पाहिलेत बाई, हे घ्यायचं ते घ्यायचं, खरंच पाच हजार रुपये महिना भेटायला पाहिजे लाडक्या बहिणीले. मग जातो काय मी रोजान कामाला कोणाच्या वावरात? अहं. मग नाही, मस्त मग आयत्यावर पायत, समजलं का? पाच हजार रुपये महिना लगे अकाउंटले फोन पे ले असा टुक्कून वाजला पाहिजे, समजलं का? लाडक्या बहिणी म्हणलं आम्ही, भेटल बिन पाच हजार रुपये महिना.
अरे हो, लय काम केले हो माय आम्ही पहिले, बरगाड्या गेले माय बंदी मोपले. तुम्हाला काय सांगू, पहिलं बापा आम्ही खंट्या बिन खणल्या धरणावर, हे लय काम केले बापा. आता कसं लाडकी बहीण योजनेचा दोन हजार रुपये पाच हजार रुपये जर झाला ना.